नमस्कार, Grow Motivation stories आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते. आजचा विषय आहे वैवाहिक लाईफ सुखी राहण्यासाठी या पाच टिप्स लक्षात ठेवा, बघा किती बदलेल जीवन. वैवाहिक जीवन म्हणलं की प्रेमासोबत थोडे भांडण तंटेही आलेच, रुसवे फुगवे होतात. मात्र हे लक्षात घ्या की आपण ज्याच्यावर प्रेम करतो त्याच्यावरच जास्त रुसतो, रागावतो. तो राग क्षणिक असावा. लग्न हा कोणत्याही व्यक्तीच्या आयुष्यातील एक असा टर्निंग पॉईंट असतो ज्यानंतर त्यांचे संपूर्ण आयुष्यच बदलून जाते. दोन व्यक्तींना एकत्र बांधणारा पवित्र विधी म्हणजे विवाह असे म्हणता येईल. वैवाहिक जीवन म्हणलं की प्रेमासोबत थोडे भांडण तंटेही आलेच, रुसवे फुगवे होतात. मात्र हे लक्षात घ्या की आपण ज्याच्यावर प्रेम करतो त्याच्यावरच जास्त रुसतो, रागावतो. तो रागही क्षणिक असावा. पती पत्नीमधील नाराजी फार काळ टिकत नाही. परंतु काही वेळा विवाहित जोडप्यांकडून अशा काही चुका होतात ज्यामुळे नात्यात दुरावा येऊ लागतो. पती पत्नीचे वैवाहिक जीवन सुखी आणि निरोगी ठेवण्यासाठी त्यांनी काही खास टिप्स पाळल्या पाहिजेत, जेणेकरून त्यांचे नाते आयुष्यभर मजबूत राहील. एक म्हणजे एकमेकांसोबत वेळ घालवा. विवाहित जोडप्याने एकमेकांसोबत वेळ घालवणे आवश्यक आहे. यासाठी किमान रोज रात्री झोपण्यापूर्वी बोला. आठवड्यातून एकदा बाहेर फिरायला जा. यामुळे वादविवादाची परिस्थिती कमी राहते. दुसरं म्हणजे मतभेदाबद्दल बोला. प्रत्येक नवरा बायकोमध्ये भांडणे होणे किंवा होतात आणि ते अगदी कॉमन आहे. कधी कधी अशी वेळ येते की भांडण नियंत्रणाबाहेर जाते, जे भावनिक आणि शारीरिकदृष्ट्या असुरक्षित असू शकते. एकमेकांशी बोलून कोणतीही समस्या सोडवता येते. विषय बोलून सोडवा. तिसरं म्हणजे एकमेकांचा आदर करा. जेव्हा तुम्ही एकमेकांचा एकमेकांना आदर देता तेव्हा नाती वेगळ्या प्रकारे फुलतात. यामुळे नात्यात कधीही नकारात्मकता निर्माण होत नाही. तुमच्या जोडीदाराला तुमच्याकडून जशी अपेक्षा आहे तशी वागणूक द्या. चौथं म्हणजे एकमेकांना माफ करा. जर तुमच्या पार्टनरने काही चूक केली असेल तर त्याला माफ करायलाही शिका. कारण कधी कधी काही गोष्टीमुळे नात्यात गैरसमज निर्माण होतात. प्रत्येकामध्ये कमतरता असतात, त्यावरून नेहमी वाद घालण्यापेक्षा दुर्लक्ष करत एकमेकांना माफ करण्याचीही सवय लावा.
पाचवं आणि महत्त्वाचं म्हणजे एकमेकांमध्ये चांगले शोधा. जेव्हा तुम्ही तुमच्या जोडीदाराच्या सोबत असता तेव्हा त्याच्या किंवा तिच्यातील वाईट गोष्टी शोधण्याऐवजी तिच्यातील चांगले गुण शोधण्याचा प्रयत्न करा. म्हणजे कोणतीही व्यक्ती परिपूर्ण नसते, काहीतरी कमतरता, दोष असतात. कमतरता असलेल्या त्याच गोष्टीवर बोलत राहून वेळ घालवण्याऐवजी तिच्या चांगल्या गुणावर लक्ष देऊन त्यावर आधारित काही घरगुती व्यवसाय सुरू करता येतो. तर ही होती आजची माहिती. तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.